तो नु बाय जेणेकरून आपण प्रॉपोजेस करू शकतो तर दुसरे जे आहे तो आपला दिसतील शिकू म्हणून पण असते नाही सीट माझे उठते नाही बस पण आपली लावते सीट आहे पण काय वायर आहे काही शेअर आहे नाही आपण लगडबाई आपल्यामध्ये उपस्थित आहे सोबत नरेंद्र भाई मोदी देशाचे कन्खर पंतप्रधान सगळेचे सभेचे प्रभारी पत्रकारांचे दिसेन अकिचे एंट्री ही पत्रकार परिषद या पत्रकार परिषदेमध्ये हो सर्व पत्रकार बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतो तुमचे धन्यवाद देतो मी आदरणीय डॉक्टर अजित जी गोपछेडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी उपस्थित पत्रकारांस या जगाचे नेते हिंदुस्थानचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा उस्मानाबाद धाराशिव येथे तीस तारखेला सकाळी दहा वाजता केरला इंजिनिअरिंग कॉलेजच्या बाजूच्या मैदानामध्ये होणार आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आमच्या महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारासाठी येणार असल्यामुळे मी आपल्या माध्यमातून धाराशिव व परिसरातील सर्व जनतेला आभावृद्ध बंधू भगिनी सर्व तरुण आमचे युवक कार्यकर्ते महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी यांना या प्रसारमाध्यमाच्याद्वारे मी आज विनंती करीत आहे की जगाचे नेते माननीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी हे अर्चनाताईंना आशीर्वाद देण्यासाठी येत आहे आपण सगळ्यांनी या महान नेत्याचे जाजुलल्या असे विचार हिंदुस्तानला जागतिक महासत्ताकडे नेण्याच्या ने संदर्भातले त्यांचे गेल्या दोन हजार चौदापासूनचे अथक परिश्रम आणि त्याच्या माध्यमातून होणारा हिंदुस्तानचा कायापालक आणि एवढा मोठा जगाचा नेता आज धाराशिव नगरीमध्ये ते आपल्याला येत आहेत मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी या सगळ्या जनतेला विनंती करतो की माननीय पंतप्रधान मोदीजींचे विचार ऐकण्यासाठी व अर्चनादायींना या सात मेच्या निवडणुकीमध्ये आपण भरघोस मताने निवडून देण्याच्यासाठी व या जनता रूपी परमेश्वराच्या माध्यमातून जो आशीर्वाद आम्हाला तो, तो मिळणार आहे मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी व या देशामध्ये चारशे पारचा नारा जो मोदीजींना जो दिलेला आहे तो यशस्वी करण्यासाठी मोदीजींच्या या सभेला लाखोंच्या संख्येने आपण उपस्थित राहावे अशी मी या सर्व धाराशिव लोकसभेतील सर्व जनतेला मनापासून हात जोडून विनंती करीत आहे मी राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे या धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा निरीक्षक म्हणून माझ्यावर जे दायित्व दिलेलं आहे त्या अनुषंगाने पण मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना महायोगीच्या पदाधिकाऱ्यांना नम्र प्रार्थना करतो जे आपण या सभेसाठी सर्व जनतेला नम्र विनंती करावे आणि ही सभा यशस्वी करावी एवढीच विनंती करतो धन्यवाद मी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं गेले दहा वर्ष दोन हजार चौदापासून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाशी देशवासियांशी प्रचंड अशी अद्वितीय अशी सेवा केलेली आहे सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन थेट लाभ देण्याच्या योजनांसह देश जागतिक स्तरावरती एका वेगळ्या उंचीवर नेलेला आहे मोदी साहेबांचं हे सर्व काम जे आहे ते आपण सहसा टी व्हीवर बघतो मोबाईलवरती बघतो पेपरमध्ये वाचतो परंतु त्याच मोदी साहेबांना तीस तारखेला मंगळवारी तीस तारखेला धाराशिवला आपल्याला बघता येणार आहे त्यांचे विचार ऐकता येणार आहे ती सभा जी आहे ती तीस तारखेला मंगळवारी दहा वाजता आयोजित करण्यात आली आहे त्यांना इंजिनिअरिंग कॉलेजच्या पुढं पुढे एक मोठं मैदान जे आहे तिथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आपल्या माध्यमातून आपल्या दाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना बंधू भगिनींना मला आद्राचं निमंत्रण द्यायचं आहे आद्राचं आपल्याला आवाहन करायचं आहे की आपण आवर्जून मोदी साहेबांना भेटायला आणि त्यांचे विचार ऐकायला या कार्यक्रमाला या सभेला उपस्थित राहावं एक आपल्याला सूचना देखील घ्यायची आहे की पंतप्रधान महोदयांची जी काही सुरक्षा असते त्याच्या अनुषंगाने आ, काही वेळानंतर किंवा काही वेळ आधी ट्रॅफिकची मूव्हमेंट जी, जी आहे ती थांबवली जाते त्यामुळे माझी आवर्जून ही विनंती राहणार आहे की दहाच्या सुमारास लोकांनी तिथे पोचावं जास्तीत जास्त साडेदहापर्यंत त्या अनुषंगाने नियोजन व्हावं सभा जी आहे ती प्रचंड मोठी होणार आहे लोकांना खूप उत्सुकता आहे मोठ्या संख्येने महिला येणं देखील अपेक्षित आहे त्यामुळे सगळ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी येत असताना तिथे देखील जी सोय करणं गरजेचं आहे ती केली जाणार आहे आणि सर्वांना माझं पुनश्च आव्हान आहे की मोदी साहेबांना पहिल्यांदाच आपण इथे धाराशिवमध्ये समक्ष बघू शकणार आहोत त्यांचे विचार तिथे थांबून आपण ऐकू शकणार आहोत त्यामुळे या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार होण्यासाठी आपण आवर्जून यावं धाराशिव जिल्हा बाराशिम लोकसभा मतदारसंघ या परिसरामध्ये मोदीजींनी केलेलं काम आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचं आपल्याबद्दलचं विजन काय आहे देशाबद्दलचं विजन काय आहे हे सगळं आपल्याला ऐकायला मिळणार आहे तीस तारखेला मंगळवारी दहा वाजेपर्यंत तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजच्या थोडंसं पुढे ग्राउंड आहे तिथे ही सगळी सभेची सोय केली गेली आहे आपले काही प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे धन्यवाद दादा त्यांचं शेड्यूल काय आहे शेड्यूल असं आहे की माडाला पहिली सभा होईल नंतर धाराशिव त्याच्यानंतर लातूर असं साधारण पहिली सभा किती हे आपल्या दृष्टीने दृष्टीने सगळेच्या ठिकाणी दहा पर्यंत लोकांनी यावं अशी आपली अपेक्षा आहे त्यामुळे टायमिंगच्या बद्दल माझी विनंती आहे की काही कन्फ्युजन नका दहा वाजेपर्यंत लोकांनी यावं असं द्याच एक दहा वाजेपर्यंत सगळेच्या ठिकाणी यावं असं आमचं जाहीर आव्हान आणि माझी विनंती आहे की वेळेच्या बाबतीमध्ये कृपया काही कन्फ्युजन होतो नका दहाची वेळ खूप सांगा ते कुठून येणार आहेत काय म्हटलं मोदी साहेब कुठ येणार आहेत मोदी साहेब माड्यावर येणार मारायलाय महाराष्ट्रातच असणार एकोणतीस तारखेला का दिल्लीवर येणार ते दिल्लीवर येणार आहेत का महाराष्ट्रात असणार आहेत एकोणतीस तारखेला माहिती येऊन सांगेन आपल्याला सगळेजण आपल्या आपल्या कामामध्ये आहेत आता लोक उपलब्ध आहेत तिथे आलेले आहेत पर्याप्त सोय केली जात आहे तुम्ही तिथे गेला तर सगळं दिसेल आपल्याला आता किती एक किती असं मी सांगा आणि आम्हाला माहिती कोणादारा सभा तुळजापूर्ण झाली सभा होती ती धाराशिवला होती आणि सर्व शेड्यूलचा विचार केला आता तसा नियोजित नाही आहे परंतु आवर्जून आपण आता जो आराखडा तयार करतोय आणि ज्यासाठी राज्य सरकारने तेराशे कोटी दिले त्याच्या पलीकडचे पैसे केंद्र देणार आहेत आणि ती प्रक्रिया चालू झाल्यानंतर निश्चित मोदी येणार आहेत तुळजापूर येणार आहे दर्शनी घेणार आहे हे मात्र आमचं ठरलेलं आहे खूप मोठ्या संख्येने आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या परिसरामध्ये झाली नाही एवढी मोठी संख्या नाही अशी आमची पूर्ण आमचा विश्वास आहे की सगळ्यात मोठी आपल्या वादाकी सभा होईल भूमिका देशी साधारण आत्ताच्या नियोजनाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार अतुलभाई पटेल हे येणार आहेत आपले पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब हे देखील उपस्थित राहणार आहेत बाकी इतर काही खासदार महोदय आमदार महोदय उपस्थित राहतील आणि महायुतीचे घटक अनेक जण उपस्थित राहणार आहेत आणि आपलं साधारण नियोजन असं आहे की कि सभेच्या ठिकाणी जवळ गाड्या थांबून लोकांना उतरता येईल मग गाड्या पार्किंगला जातील आणि सभा संपल्यानंतर सध्या सगळ्याकडे मोबाईल आहेत त्यामुळे त्याला नियोजन करता येईल पार्किंगपर्यंत चालत जावं लागेल अशी शक्यता थोडी कमीच ठेवू आपण पार्किंगची सोय पर्याप्त केली आहे परंतु लोकांना सोडणं जाऊन गाडी लावणं आणि नंतर पिकअप करणं असं साधारण नियोजन आपण करतो साधारण पाच अॅम्ब्युलन्सेस ठेवण्याचं नियोजन आहे आणि बाकी पाणी पर्याप्त ठेवणं इतर गोष्टींची काळजी घेतोय आपण जेवढं शक्य तेवढं नक्की केलं जाणार म्हणून मी म्हटलं की संख्या मोठी असणार आहे लोकांनी एकमेकाची थोडी काळजी घेणं देखील या प्राप्त परिस्थितीमध्ये गरजेचं आहे ठीक आहे निवडणूक आयोगाकडे तक्रारी केल्या होत्या काही महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या त्या संदर्भात काही तक्रारी निकाल काही प्राप्त झालेले आहेत आजपुन एक नोटीस निवडणूक आयोगाने काढलेली आहे काय नेमकं का आहे काय प्रकरण आहे तिथे खर्चाच्या बाबतीत जे शेडो खर्चाबाबतीतसुद्धा काहीतरी चुकीचा खर्च दाखल केला असं कमी खर्च दाखल केला आणि जास्त खर्च झाला असं शेडो हे म्हणत आहे त्यांचा निवडणूक आयोग त्यानंतर खर्च जो आहे तो आपल्या खर्चात दाखवण्याची नोटीस आठ तेचाळीस तासात उत्तर द्या असं सांगितले आपल्याला मला याची कल्पना नाही आहे जे आमचे इतर सहकारी आम्ही लागतात परंतु जे काही नियमाने आहेत जे काही योग्य आहे